नमस्कार मित्रांनो, Marathi update YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, 1950 मध्ये एक अभिनेत्री पहिल्या महिला सुपरस्टार्सपैकी एक बनली. त्याचबरोबर तिने मल्याळम चित्रपट इंडस्ट्रीतला पहिला राष्ट्रीय पुरस्कार जिंकला. 18 वर्षाच्या कारकिर्दीत अभिनेत्रीनं 34 चित्रपटांमध्ये काम केलं आणि प्रचंड प्रसिद्धी मिळवली. पण वयाच्या 37व्या वर्षी तिचा दुःखद मृत्यू झाला. तिच्या मृत्यूला 56 वर्षे उलटून गेली तरी हे रहस्य अद्याप उलगडलेलं नाही. या अभिनेत्रीचं नाव आहे मिस कुमारी. कुंचाको या 1950च्या नल्ला थांका या चित्रपटाने मिस कुमारीला मल्याळम चित्रपटसृष्टीतील पहिल्या महिला सुपरस्टारपैकी एक बनवलं. 1961 मध्ये मिस कुमारीने लग्न केलं. वयाच्या 29व्या वर्षी तिने होर्मिस थालियाशी लग्न केलं. लग्नानंतर तिने चित्रपटसृष्टी सोडली. हा निर्णय सर्वांनाच धक्का देणारा होता. ती 3 मुलांची आई बनली. अभिनेत्रीने 18 वर्षाच्या कारकिर्दीत फक्त 34 चित्रपटांमध्ये काम केलं. 1969 मध्ये मिस कुमारीचं वयाच्या 34व्या वर्षी निधन झालं. मिळालेल्या माहितीनुसार कोणत्याही वृत्तपत्राने मिस कुमारीच्या मृत्यूबद्दल अधिक माहिती दिली नाही. अभिनेत्रीचा मृत्यू पोटाच्या आजाराने झाला असं म्हटलं गेलं. 2016च्या एका रिपोर्टमध्ये असं म्हटलं गेलं की मिस कुमारी तिच्या शेवटच्या काळात एकटी राहत होती. 56 वर्षानंतरही अभिनेत्रीच्या मृत्यूचं रहस्य उलगडलेलं नाही. मिस कुमारीचं पोस्टमार्टम झालं तेव्हा एका पोलिसांनी सांगितलं की जेव्हा अभिनेत्रीचा अचानक मृत्यू झाला तेव्हा तिच्या वडिलांनी तक्रार दाखल केली की त्यांच्या मुलीचा संशयास्पद मृत्यू झाला आहे. त्यांनी पोलीस चौकशीची मागणी केली. जेव्हा चौकशीची मागणी करण्यात आली तेव्हा मिस कुमारीचा मृतदेह तिच्या मृत्यूच्या 1 वर्षानंतर बाहेर काढण्यात आला. पोस्टमार्टममध्ये तिच्या पोटात कीटकनाशकाचे अंश आढळले. मात्र अभिनेत्रीच्या मृत्यूने सिनेमासृष्टीला मोठा धक्का बसला होता.